भडगाव येथील बांधकाम विभागाच्या अनेकदा रस्त्यांविषयी तक्रारी येऊन देखील स्थानिक अधिकारी यांच्या टक्केवारीमुळे रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. या परिस्थितीत खड्ड्यांमधून शाळेच्या मुलांना जावा लागतोय. तसेच ST बसला देखील खड्ड्यांमधून जाताना मोठी कसरत घ्यावी लागत आहे. यावर उपविभागीय अभियंता गणेश पाटील यांच्या कर्तव्यात कसूर ठेवल्यामुळे टक्केवारी मोठ्या प्रमाणात घेतल्यामुळे या रस्त्यांची परिस्थिती अत्यंत खराब दिसत आहे. हा खराब परिस्थितीतून वाहनधारक जीव मुठीत घेऊन वाहन चालवित आहे. तसेच कनिष्ठ अभियंत्यांची टक्केवारी मोठ्या प्रमाणात वाढल्याचं बोललं जात आहे. त्यामध्ये JS Patil, PK Tayde, Sawant, JM Jadhav यांच्या संपत्तीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. तसेच भडगाव तालुक्यातील ग्रामीण भागाचे अनेक रस्त्यांचे खड्डेमय अवस्था झाल्या असून यावर कार्यकारी अभियंता देखील डोळे असून आंधळेपणासाठी आंधळेपणाचा आव घेतोय. आता यावर आमदारांनी लक्ष द्यावे, पालकमंत्र्यांनी लक्ष द्यावे, कारण सर्वसामान्यांचे हातपाय तुटत आहे, वाहन मालकांचं नुकसान होतंय. या लोकांच्या टक्केवारी यांच्यामुळे यांच्या कामाचा पंचनामा करावा आणि ज्या ठेकेदारांकडून पैसे घेतले, ज्या ठेकेदाराकडे पैसे घेऊन बिल पास केला असतील त्या संबंधित अधिकाऱ्यांवर देखील गुन्हे दाखल व्हावी, अशी मागणी सर्वसामान्य नागरिक, वाहन चालक करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.